काय झालं?
ये म्हणा पुढे चालवतात.
ए तू पुढे सरक जरा सार्थक. ये इकडे पटकन. या तुम्ही का गप्पा करता? अभ्यास नाही करायला आवडत का? इकडे पुढे. तुला अभ्यास करायला आवडतं का नाही? मग तू गप्पा का करतो नुसत्या? गप्पा का करतो सांग आता पटकन. सांग, बोलो. काय करतात ते? एकनाथ, ओ एकनाथ, ते काय करतात सांग ना.
अभ्यास.
नाही नाही, आता कोण सांग, काय सांगत होता तू? पुढं घालवतात म्हणजे काय?
म्हणा मॅडमनी सांगितलं ना, ते ये म्हणा पुढेच घालवतात.
पुढं घालवतात म्हणजे?
इकडे ये.
म्हणजे इकडं मी बोलवलं तेव्हा का? तू पुढं जा, तू पुढं जा असं म्हणतात का?
हो.
कोण?
ये.
का बरं?
दोघंजण.
का?
सांगतात तू पुढे जा असं सांगतात.
पण तुला का बरं पुढं घालवतात? कशासाठी? शिक्षा करायला? तुला शिक्षा पहिली करायला का? हां, तुला पहिल्यांदा शिक्षा व्हावी म्हणून? आणि तू येतो लगेच पुढे मग.
आता डोक्याला राहिला.
काय झालं तुला? तेज नाही आवडत का शिकायला? तेज पुढे शिकायला नाही आवडत? मग तुम्ही मस्ती करत होते ना आता, गप्पा करत होते ना? का बरं? गंगाराम गप्पा करत होता ना? गप्पा करत होता की नाही सांग. तुम्ही तिघांनी पण सांगा, एकेकाने सांगा. तू सांग पहिले एकनाथ, गप्पा करत होता का? पुढे येऊन सांग, गप्पा करत होता का बरं? तुला ते वाचायला नाही आवडत? तोंडाने बोलायचं, वाचायला आवडतं की नाही? हुशार व्हायचं की नाही? सांग मग तुला काय बनायचं मोठेपणी ते सांग.
सैनिक.
जोरात सांग ना, मला ऐकायला नाही आलं.
सैनिक.
सैनिक बनायचं. आणि मग सैनिक काय करतो? तुम्ही नका सांगू रे, काय करतो बरं सैनिक सांग. सैनिक बनल्यावर काय करायचं असतं आपल्याला? सैनिक बनून काय करणार तू ते सांग.
रक्षा करणे.
हां, पुढे ये, पुढे ये, तिकडे सरकतो आणि थोडासा.
रक्षा करणे.
हां सांग, काय करणार सैनिक बनून ते सांग.
रक्षा.
जोरात सांग.
रक्षा.
रक्षा करणार. कोणाची?
भारताची.
भारताची रक्षा करणार. कोणापासून? कोणापासून रक्षा करणार? भारताला कोण त्रास देतं? हां, कोण बरं त्रास देतं? सैनिक कोणाला मारतात बरं? कोणाबरोबर लढतात सैनिक?
कोणाबरोबर लढतात रे सैनिक?
पाकिस्तान.
हां, पुढे येऊन सांग, कोणाबरोबर लढतात? सांग सांग सांग.
पाकिस्तान.
पाकिस्तान बरोबर. मग तू पण लढणार आणि त्यांना पळून लावणार आणि भारताची रक्षा करणार. मग त्यासाठी तुला अभ्यास करावा लागेल ना सैनिक बनायला? मग करशील अभ्यास? प्रॉमिस कर मला, सांग आणि मला.
प्रॉमिस. प्रॉमिस.
हां, काय करणार ते पण सांग, जोरात सांग.
रक्षा करणार.
हा, पण सैनिक बनण्यासाठी काय करणार ते सांग. अभ्यास करावा लागेल ना तुला, मग सांग ना.
अभ्यास करेल.
ए हॅलो, चुप बसा जरा वेळ, जोरात सांग.
अभ्यास करीन. अभ्यास करीन.
खूप.
हो.
आता थोडीच मस्ती करायची, अभ्यास जास्त करायचा. Very good. तेज, तुला काय बनायचं सांग. पुढे पुढे जोरात बोल.
साहेब.
साहेब बनायचं. आणि साहेब का बनल्यावर काय करणार तू मग? साहेब काय करतात? काय करतात? काय करतात साहेब? साहेब काय करतात? नाही माहीत? कोणाला माहिती आहे साहेब काय करतात? हां, गंगाराम तुला माहिती आहे? नाही. तुला माहिती आहे तेज? तेजला माहिती आहे पण तेज सांगत नाही. काय करतात रे साहेब? वैष्णवी थांब ग. तेज सांग, माहिती आहे मला, तुला माहिती आहे, सांग काय करतात बरं? हां बोल. ए अरे एकत्र कशाला सगळे बोलतात? वैष्णवी इकडे ग, सांग बरं काय करतात साहेब? इथे येऊन सांग, जवळ येऊन जरा सगळ्यांना आवाज येईल असं सांग. ये लवकर. त्याला सांग साहेब काय करतात,
सांग.
जोरात सांग.
दुसरे मुलं असत ना.
अगं जोरात सांग ना, जोरात. हां बोल.
सांगू.
ए शिवन्या बस खाली. हां,
ते दुसरे मुलं असत ना पहिलीचे, दुसरीचे, तर त्यांच्या वर्गात येत ना वाचन घेतात.
साहेब पहिली दुसरीच्या मुलांचं वाचन घेतात आणि मग
हो. हो ना. ना चांगलं वाचलं काय मग हुशार सांगतात ना, मग कॅडबऱ्या ना आणून देतात.
हां, तुम्हाला दिले होते ना?
हो.
कोणी दिले होत्या?
साहेब ऑफिस सरांनी.
ऑफिसच्या साहेबांनी काय दिलेलं?
कॅडबऱ्या.
का बरं?
आम्ही वाचले तेव्हा.
तुम्ही छान वाचले ना, कळलं तुला?
हो.
मग तेज, तू पण शाळेत जाणार आणि मुलांना वाचायला लावणार? शाळेत जाणार ना मुलांना वाचायला लावणार तू पण लावणार ना? आणि वाचता आल्यावरती काय देणार त्यांना? बक्षीस. मग त्यासाठी अभ्यास करावा लागेल ना वैष्णवी?
हो.
मग त्याला सांग, साहेब बनायचं असल्यावर काय करायचं सांग वैष्णवी, त्याला सांग.
साहेब साहेब बनण्यावर का ते दुसरे मुलांचे
नाही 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 नाही, पण साहेब बनण्यासाठी याला काय करावं लागेल ते सांग ना.
वाचन घ्यायला लागल.
त्याला आत्ता काय करावं लागेल याला साहेब बनण्यासाठी ते सांग.
अभ्यास.
त्याला सांग ना मग.
अभ्यास करायला लागल साहेब बनल्यानंतर.
अजून?
आणि 14 खडी नाची वाचायला लागल तर हा आपले साहेब बनून.
हा, मग आता करशील ना? जा, व्हेरी गुड. आता गंगाराम, गंगाराम तुला काय बनायचं सांग.
सैनिक.
असं उभा राहा. काय बनायचं सांग.
सैनिक.
जोरात सांग.
सैनिक.
सैनिक बनायचं. मग सैनिक बनून काय करणार ते पण सांग. आता याने कसं सांगितलं एकनाथनी, तसं तू पण सांग. काय बरं करणार सैनिक बनून?
झेंड्याचे रक्षण करेन.
कोणाचं?
झेंड्याचे.
जोरात सांग.
भारताचे रक्षण करेन.
आणि अजून काय बोलला आता? झेंड्याचं का काय? हा, झेंड्याचं रक्षण करणार.
झेंड्याचे रक्षण करेन. हो.
कोणापासून? कोण त्रास देतं आपल्या झेंड्याला? त्यांच्यापासून ना. पण त्यासाठी काय करावं लागेल परत?
अभ्यास.
हा, मस्ती कमी करायची, हो की नाही?
अभ्यास ना व्यायाम.
हा, व्यायाम पण करायला लागेल सैनिक व्हायचं म्हणलं. बरोबर अनिश, व्हेरी गुड. तरच आपण स्ट्रॉंग बनणार ना, नाही तर शत्रूच आपल्याला फाईट देऊन पळून जाईल.
हो.
व्हेरी गुड, चांगला अभ्यास करायचा. हम्म.